तर मैत्रिणींनो, आज आपण ही मोत्याची सुपारी कशी करायची ती बघूया. चला तर बघूया त्यासाठी लागणारे साहित्य. त्यासाठी लागणारे साहित्य आहे हे 3 नंबरचे सगळे क्रीम कलरचे मोती आहेत, लाल कलरचे हिरवा, सुपारी, कात्री आणि तंगूस आणि एक क्रिस्टल घेतलेला आहे. पहिल्यांदा आपण काय करू, ही जी चिकटपट्टी आहे हे गोल्डन कलरची, ते काय करू, ह्या सुपारीला अशी पूर्ण चिटकून घेऊ. अशी तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही व्यवस्थित अशी चिटकून घ्या. हे बघा, अशी सुपारीला चिकटपट्टी चिटकून घेतली. जरी ह्याच्यावर थोड्याशा काही गुढे आले ना तरी चालतात, कारण का वरनं आपण त्याच्यावर मोत्याची जाळी करणारच आहे, त्यामुळं फक्त याला असं गोल्डन कलर असल्यामुळे छान दिसतात ह्याच्यावर पांढरे मोती. आता सुईमध्ये असं तंगूस घालून घ्या आणि पहिल्यांदा 9 मोती घ्या. ह्याच्यामध्ये सुईमध्ये असे 9 मोती ओवून घेतलेत आणि शेवटी अशी गाठ मारून घेतलेली आहे. आता काय करायचं, सुई हे जो शेवटचा मोती होता त्या शेवटच्या मोतीमधून सुई अशी आतमध्ये घ्यायची आणि एक सर्कल पूर्ण करून घ्यायचं. हे सर्कल असं 9 ह्याचं पूर्ण करून झालं. आता एक हिरवा मोती घ्यायचा, 2 पांढरे, पुन्हा एक लाल, 2 पांढरे, पुन्हा एक हिरवा, 2 पांढरे, एक लाल, पुन्हा 2 पांढरे, एक लाल, एक लाल झाला. आता एक हिरवा, 2 पांढरे. आता कलरचे मोती किती झालेत ते बघायचे आधी.
हे बघा कलरचे किती झाले, 1 2 3 4 5 असे 5 मोती घालून घ्यायचे. 5 मोती घातल्यानंतर हे जे शेवटचं पहिला मोती सोडायचा आणि त्याच्या हा पहिला मोती सोडायचा, हा दुसरा आणि हा हिरव्या कलरचा जो मोती आहे त्याच्यामधनं सुई बाहेर काढायची, म्हणजे हे असं होतं. आता पुन्हा 2 पांढरे, एक लाल, पुन्हा 2 पांढरे, आणि ह्या हिरवा हा आता हा आपण ह्या हिरव्यामधनं वायर काढलेली. आता हा मधला लाल सोडून द्यायचा आणि हा शेवटचा हा मधला जो हिरवा आहे त्याच्यामधनं वायर काढायची, म्हणजे ही अशी एक पाकळी तयार होते. आता पुन्हा सेम तसंच 2 पांढरे, एक लाल आणि 2 पांढरे, हे असे दोन पांढरे, एक लाल आणि 2 पांढरे घातलेत. आता हे काय करायचं, हे जे हा सुरुवातीचा हिरवा मोती होता त्यामधनं वायर काढायची. त्याच्यामधनं वायर काढली की त्याच्या शेजारी जो पुढचा एक पांढरा मणी आहे त्याच्यातनं सुई काढायची. मणी छोटे असल्यामुळं असं दिसत नाही. हे असं 2 पाकळ्या येतात, एक आणि 2, अशा 2 ह्या हिरव्यामधून काढली, हे हिरवा आणि त्याच्या शेजारचा एक पांढरा. आता पुन्हा 2, एक हिरवा घालायचा आधी, पुन्हा 2 पांढरे घालायचे आणि हा जो लाल मोती आहे इथं ह्याच्यामधून सुई बाहेर काढायची. आता पुन्हा सेम तसंच 2 पांढरे, एक हिरवा आणि 2 पांढरे, हे 2 हिरवे, एक हे 2 पांढरे, एक हिरवा आणि 2 पांढरे असे 5 मोती घातलेत. ते पुन्हा ह्या लालमधून काढायचं आणि हे असं लालमधून काढायचं. आता पुन्हा 5 मोती घालायचे, पण 5 कसे घालायचे? 2 हिरवे, 2 पांढरे, एक हिरवा आणि 2 पांढरे, हे असे 5 मोती घातले. आता ह्याच्यात हा पहिला मोती सोडून द्यायचा, हा पहिला मोती सोडून द्यायचा आणि हा जो दुसरा मोती आहे, दुसरा मोती आणि हिरवा मोती त्याच्यामधनं सुई बाहेर काढायची आणि असं घट्ट ओढून घ्यायचं. हे असं पुन्हा आत्ता पण आता प्रत्येक वेळेस 5 पाचच, फक्त सुरुवातीला आपण 3 घालतो प्रत्येक वेळेस, नाही तर 5 5 म्हणजे आता कुठले 5 घालायचे? 2 पांढरे, एक लाल आणि 2 पांढरे, हे असे घातले. आता हे पुन्हा इथल्या हिरव्यामधून काढायचं, पुन्हा 5 5 घालायचे. आता 5 कुठले? हे इथं लक्षात ठेवायचं, इथल्या इथं कुठले आहेत? 2 पांढरे, एक लाल आणि 2 पांढरे, त्याच्यानुसार घालायचे. आता हे जे 5 घातलेत म्हणे ते काय करायचे? ह्या हिरव्यामधून सुई घालायची आणि त्याच्यानंतर लगेचच पुढचा जो एक पांढरा मणी आहे त्याच्यामधनं सुई बाहेर काढायची अशी, म्हणजे हे असं दिसतंय. आता पुन्हा एक हिरवा घालायचा पहिल्यांदा, हिरवा घालून 2 पांढरे घालायचे आणि ह्या लालमधून काढायचे. फक्त सुरुवातीलाच पहिल्यांदा 3 मणी घ्यायचे, पण नंतर प्रत्येक वेळेस 5 5 मणी घ्यायचे. आता पुन्हा 5 घ्यायचे, 2 पांढरे, हे 2 पांढरे, एक हिरवा, 2 पांढरे, ह्या लालमधनं काढायचं. तर असं असं आपण हे सगळं कंप्लीट करते आणि शेवटी दाखवते तुम्हाला कसं करायचं ते. हे बघा मैत्रिणींनो, आता हे आपण शेवटच्या मण्यामध्ये घेतलेली आहे वायर. आपण खाली इथं 9 घातले तर आपले हे वरसुद्धा 9 व्हायला पाहिजे. ते 1 2 3 4 5 6 7 8 झाले. आता हा 9वा चालू आहे. आता आपण एक हिरवा मणी, 2 पांढरे मणी, पहिल्यासारखीच प्रोसेस सगळी आहे. आणि ते ह्याच्यामध्ये इथल्या ह्या लाल लाल मण्यात घालायचं. हे पुन्हा 2 पांढरे, एक हिरवा आणि 2 पांढरे असे 5 मणी हे पुन्हा इथल्या लालमधून काढले.
पुन्हा 5 मणी घालायचे, 2 पांढरे, 1 हिरवा आणि 2 पांढरे. हे 5 मणी घातले, 2 पांढरे, 1 हिरवा आणि 2 पांढरे. आता ह्याच्यातला हा पहिला मणी सोडायचा आणि हा पांढरा मणी आणि हिरवा मणी त्यातनं सुई बाहेर काढायची, म्हणजे हे असं होईल. आता बघा हे कसे किती झाले पाहिजेत, असे टोक आलेले हे 9 झाले पाहिजेत. आपण हे खाली किती 9 मणी घातले होते, तर हे 9 मणी घातले होते तर आपले हे सुद्धा किती झाले पाहिजेत, 9 झाले पाहिजेत. 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9. आता म्हणजे आपलं हे आता हे जोडून म्हणजे हे आपल्याला जॉईंट करायचं आहे. आता आपण ह्या हिरव्या मण्यातून हे आपली वायर आली. आता फक्त 2च मणी घालायचे, पांढरे 2 मणी घालायचे. हे पांढरे 2 मणी घातल्यानंतर आता हे आपल्याला जॉईंट करायचं. तर हे काय करायचं, दुसऱ्या इकडच्या इथल्या लाल मण्यातनं सुई खालच्या दिशेने काढायची, अशी अशी सुई खालच्या दिशेने काढायची, म्हणजे हे दोन्ही जॉईंट होतं. हे झालं. आता पुन्हा 2 पांढरे मणी घालायचे. आता हे 2 पांढरे मणी घातले, हे 2 पांढरे मणी घातले की ते पुढच्या इथल्या हिरव्यामधून बाहेर काढायची सुई, अशी खालच्या दिशेने अशी सुई बाहेर काढायची. पुन्हा 2 पांढरे, हे 2 पांढरे मणी घातलेत. आता हे पुन्हा इकडचं खालच्या ह्या लाल मण्यातून अशी खालच्या दिशेने बाहेर सुई काढून घ्यायची, हे अशी खालून सुई काढून घ्यायची. आता बघा हे सुई अशी आली. आता हे काय करायची, सुई इथनं जशी म्हणजे इथनं फिरवायची किंवा इथं गाठ मारून टाका, किंवा मग वर जरी तुम्ही ही अशीच फिरवून सुई इथं वरच्या बाजूला आणली तरी चालते, किंवा इथं गाठ मारा आणि पुन्हा इकडच्या साईडला घ्या. हे बघा सुई अशी वर आणून घ्यायची. आता ह्याच्यामध्ये काय करायचं, आपण मग अशी जे सुपारी इथला कागद लावून घेतला होता ती सुपारी म्हणजे खालचा जो चपटा भाग असतो तो ह्यामध्ये घालायचा आणि वरचा हे असं करून घ्यायचं. आणि मग काय करायचं, प्रत्येक ह्या वरच्या टोकातून ह्या मण्यातून काय म्हणजे वरच्या ह्याच्यातून वरचं जे मणी आहे त्याच्यातनं काय करायचं, सुई अशी काढून घ्यायची. तर ह्याच्या प्रत्येक ह्याच्यातून अशी सुई काढून घ्यायची.
हे असं सगळ्या मण्यात नंतर त्यामध्ये एक असा क्रिस्टल घेतला आहे, तो क्रिस्टल घालायचा. या क्रिस्टलमधनं सुई घातली. त्याच्यानंतर हे क्रिस्टल असं ठेवल्यानंतर त्याच्याबरोबर समोरून अशी सुई करायची, फिरवायचे. तर ही वायर फिरवून घ्यायची आणि गाठ मारून टाकायची. अशा प्रकारे ही सुपारी तयार झाली. अशा मी सुपारी तयार केलेल्या आहेत. ह्या सुपारी तुम्ही सप्तपदीसाठी किंवा आता संक्रांतीच्या वाणासाठी देऊ शकता किंवा औक्षणाची सुपारी म्हणून देखील वापरू शकता. तर माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर Priti's Creationsला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणींनाही शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत.